नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील अठरावी कविता. कवितेचे नाव आहे माझी प्राणप्रिय शाळा. आई बाबा सांगा आम्हा, घरी थांबू दिस किती. आई बाबा सांगा आम्हा, घरी थांबू दिस किती. आहे जायचे शाळेला, मनी नाही मुळी भीती. सर बाई मित्र सारे नाही आम्हाला भेटले. सर बाई मित्र सारे नाही आम्हाला भेटले. सूर घंटेचे ऐकण्या कान किती आतुरले. ओस मैदान पडले हाती मोबाईल आले. ओस मैदान पडले हाती मोबाईल आले. पेरूवाले काका आता कुठे जाऊन बसले. रोज येतात अंगणी चिमण्या अन कावळे. रोज येतात अंगणी चिमण्या अन कावळे. पाखरांचा थवा रोज आभाळात कसा डुले. कोरोनाची भीती त्यांना नाही मुळीच वाटत. कोरोनाची भीती त्यांना नाही मुळीच वाटत. आभाळीच्या पाखरांना आहे कुणाची सोबत. वह्या पुस्तके दप्तर घरी मोबाईल फळा. वह्या पुस्तके दप्तर घरी मोबाईल फळा. पण मला मात्र हवी माझी प्राणप्रिय शाळा. पण मला मात्र हवी माझी प्राणप्रिय शाळा. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.